सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय म्हणणे, मजेत ना? हो मजेत. माझ्या मम्माचा ना 6 तारखेला बर्थडे येतो, त्याच्यासाठी मी मम्मासाठी गिफ्ट घेणार आहे. मी ना 2000 रुपीज जमा केले, चाचू करून घेतले, बाबांकडून घेतले, आजीकडून घेतले, सगळ्यांकडून घेतले आणि झाले 2000. मम्मा माझ्या बरोबर मार्केटला चल ना. हो चल ना मार्केटला माझ्या बरोबर चल.
शॉपिंग करायला. क्या बात है.
हो, चल ना शॉपिंगला.
आता मला ओवी सोबत जायचं आहे शॉपिंगला. बघा माझं बाळ किती हुशार झालंय, स्वतःचे पैसे जमा करून मला शॉपिंगला नेणार आहे.
मम्मा पण बाबा बोलले की ना त्यांच्या पॉकेटमध्ये अजून 10,000 रुपीज, मग 12,000 होतील असं बाबा बोलले.
हा.
मामा चल खालती जाऊया, ते तिकडे मग ती पर्स आहे.
ठीक आहे, चला खाली जाऊया. तिकडे ओवीची पर्स आहे.
चला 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 चला.
चला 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 चला, बाय बाय. आम्ही निघालो शॉपिंगला. ये माझा बर्थडे आहे, माझा बर्थडे येतोय. माझं बाळ मला शॉपिंग करून देणार आहे. पहिली शॉपिंग माझ्या बाळाकडनं. चला.
मामा तू काय काय शॉपिंग करायचं?
हा बेटा,
चल आपण लिस्ट बनवूया.
लिस्ट बनवणार आहेस तू माझ्या शॉपिंगसाठी? ठीक आहे.
लिपस्टिक आवडते
हा, लिपस्टिक आवडते मला.
मम्मा?
हा बेटा.
जर लिपस्टिक मिळाली ना तर ती पण घेऊया.
हा, ओके
ड्रेस मिळाला तर ड्रेस घेऊया. जे मला माहिती आहे तुला काय काय आवडतं, फक्त मेकअप मेकअप सोडून काय नाही.
ओके. मग मेकअपमध्ये ड्रेस कसा काय येईल?
मेकअप ड्रेस ते सगळं आवडतं ना तुला?
नाही, ड्रेस वेगळा येतं ना. ड्रेस म्हणजे क्लॉथिंगमध्ये येतं.
हा हा, ते क्लॉथिंग, मेकअप, हेअरस्टाईल ते सगळं फक्त तुला आवडतं, बाकी काहीच नाही. पण तुला ते आवडतं जे तुझ्या समोर आहे.
हा हा, येस, तो तर माझा जीव आहे,
म्हणजे कोण?
तिरंगा.
हा तेच तर मी बोलत होते.
क्योंकि वो है इसलिए हम है. आपण संडेला शॉपिंगला निघालोय. संडेला काय दुकानं चालू तरी असतात का? तुम्हाला संडेला घेऊन आली आहेस तर. ओवी, लिपस्टिकचं दुकान तर बंद आहे.
मम्मा कपड्याची दुकानं शोधे, एवढी आहेत कपड्याची दुकानं.
बरं ठीक आहे, चला कपड्याचे दुकान शोधूया.
तर काय नाहीये ना?
नाही.
हे ब्लाउज आहे,
गिरी गिरी बू.
हे जॅकेट आहे.
हे घे
अरे वा, कुठून घेतले पैसे?
माझ्या बॅगेत आहे.
क्या बात है.
मामा मला पण आवडलं काय आजकाल, मला पण काय काय करायला नाही,
घागरा रे पता नहीं, एक दो पीस खोल.
कंटाळा येतोय.
कंटाळा येतो. अरे कंटाळा येतो हिला.
मामा मी तुला शॉपिंग करायला
असं हेवी मध्ये चालेल ना?
तू मला चूज कर ना मग माझा
आणणार ना.
हे बघा.
ड्रेस. तुला कंटाळा येतो तर. हा बघ, हा कसा वाटला असा? वाव, अच्छा नाही होई. व्हाईट कलर पण आहे.
व्हाईट पण दिसण्यामध्ये जास्त छान आहे थोडा, पण थोडा छोटा आहे.
माझा हा ना? अरे हा एवढाच नाही घालायचा ग, हा असा घालायचा, हा असा घालायचा.
हे बेल्ट आहे तुम्हाला.
ओके.
बेल्ट मम्मा, हे बघ बेल्ट बघू दे कसं.
बेल्ट
बर्थडे आहे की लग्नाला चाललीस?
कसा वाटतो हा ड्रेस? कमेंट करून मला नक्की कळवा.
बर्थडेला चाललीस की लग्नाला?
बघ ना, तेच तर मला असं वाटतंय की मी लग्नाला चालले कोणाच्या तरी, बर्थडेला नाही वाटत आहे ना ओवी?
आपण कोणाच्या लग्नाला?
हा बर्थडेचा ड्रेस नाही वाटत आहे. ओवी चांगला वाटतो हा ड्रेस?
स्लीव्ह पण येईल
हा चांगला आहे.
हे छान आहे, हे छान आहे याच्यामध्ये. ओवी हा बघ ग.
हा ना ओवीला नाही आवडला.
नाही, ओवीला नाही आवडला हा. नाही दिसतो माझ्या ओवीला.
हा हा मस्त आहे मम्मा,
हा मस्त आहे.
हा भारी आहे ना. इथं हा घालून बघशील. हा क्या आपके पास?
स्लीव्ह आहे ना.
मी एक कुर्ती घेतलेली आहे. ओवी पैसे दे याचे.
हे उघडतच नाही माझी झीप.
1000 द्यायचे का ओवी तुला? काय ग, पैसे द्यायला सांगितले तर झिपच नाही उघडत ती.
झीप ना उघडली तर
काय ग बाई,
पैशाचं नाव काढलं ना तर उघडतच नाही.
बघ काय तुझी झिप अशी, पैशाचं नाव काढलं तर झिपच नाही उघडत.
या झीपला नाही आवडत पैसे ना.
हा उघडले. 1000 दे.
दोन 500चे नोट आहेत ना, तर 1000 होती.
हां ओके.
जर आपल्याकडे आधीच 5000 रुपीज आहे तर त्याच्यामध्ये अजून 5000, दोनदा अजून दोन 5000 वाढवले तर किती होती? अरे एवढा पण नाही माहिती. 1000.
दोन 500 मिळून 1000 होतात बेटा. चला, thank you,
Welcome.
thank you,
मला खूप आवडतात.
thank you, bye.
Bye.
Shopping करता करता ओवीला सुसू लागली आहे आणि नशीब कमी इथे माझी मैत्रीण आहे ना निवेदिता, तिच्या घराजवळच होती एका दुकानामध्ये. तर मी तिला सांगितलं चल माझ्या फ्रेंडकडे जाऊया पटकन. 4 तारखेला माघी गणपती आहेत आणि गणपतीची तयारी चालू आहे इथे.
मला बघ ना किती छान आहेत, बघू दे.
कुठले बाप्पा आवडले? सगळे स्मॉल स्मॉल आहेत, छोटे छोटे बाप्पा आहेत बघ सगळे.
काका, तुम्हाला गणपती बनवायला कोणी शिकवलं?
मी मुंबईला शिकलो. तू जेवढा होता तेव्हाच.
ये जा बघ कसे बनवतात, जा.
काय बनवतात आता?
उंदीर.
उंदीर मामा बनवतात बघ. हा
हो कुठलं
ते बघ तिथे बनवून ठेवलेत बघ बाबू मी.
तुमचं नाव काय आहे?
अथर्व.
अथर्व. अथर्व, कितव्या वर्षापासून तू बनवतोयस गणपती?
मी 2013 पासून.
2013 पासून. आता 2022 चालू आहे, म्हणजे चक्क 10-9 वर्ष. अरे वा, कुठे शिकलात?
म्हणजे माझा मित्राचा कारखाना होता, म्हणजे त्यांनी स्टार्टिंगच केली ना मुंबईला,
हा. हा.
तेव्हापासून मी त्याच्याकडे जायला लागलेलो आवड म्हणून.
अच्छा,
ते आवड कधी कलेत निर्माण झाले ते पण मला कळलं नाही.
क्या बात आहे, खूप छान, खूप सुंदर बनवल्या आहेत मूर्त्या. कलर वगैरे.
हे म्हणजे या आमच्या दादानी बनवलेत, विजेंद्र बोरकर.
अच्छा. हाय.
आम्ही तुम्हाला भेटायला आले आहे.
आम्ही पुढे गेलेलो आणि नंतर सांगितलं हे ओवी पण आहे.
अच्छा. अच्छा,
काल वाडीत गेलेली ना, पडघ्याला गेलेली ना, बोरं खायला गेलेली.
किती बोरं जमा केली उभी आपण?
हो.
बरं वाटलं का तुम्हाला?
आम्ही तुम्हाला तिथे बघितलं.
हो, बरं वाटलं.
सर्दी झाली ना? आम्ही बघता तुझे चॅनल.
हो, thank you. घरी जाता जाता ओवीने पाहिलं पहिलं की मम्मा शोरमा, तर मग म्हटलं खाणार आहेस का, घरी जेवण तयार आहे. तर म्हटलं मम्मा थोडासा खाते ना, घरी जाऊन जेवेल मी, पण थोडासा खायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर आता मी आलेले आहे तंदूर तडकामध्ये, रिलायन्स रोडला आहे. नवीनच उघडलेलं आहे का? अच्छा, एकच महिना, जस्ट नवीनच उघडलं, पण थोडासा मला क्राऊड दिसला म्हणून म्हटलं की चला चव करायला काय हरकत नाही, है ना. ओवीला शोरमा बघताच भूक लागली आहे, जोराची लागली आहे का भूक? सो तुमच्या इकडचा तंदूर तडका स्पेशल अँड दबंग हा आहे ना?
येस, तुम्ही ओपन शोरमा पण ट्राय करू शकता. त्याची क्वांटिटी जास्त येणार आणि ते प्लेटमध्ये येणार.
ओपन जास्त क्वांटिटी नको मला, कमी क्वांटिटी मधला पाहिजे.
<laughs> मग तुम्ही
क्वांटिटी कमी पाहिजे, जेवण आम्ही बनवून आलोय.
रोल ट्राय करा.
रोज ट्राय करू, ठीक आहे. त्याच्यामधला मला तंदूर तडका द्या.
तंदूर तडका स्पेशल आहे.
हां हां, हे काय लावलं आहे?
ये तंदूर का सॉस है।
तंदूर सॉस,
ये तंदूर हो गया, तंदूर तड़का, तंदूर।
तंदूर तडका सॉस.
हाँ, ये पिकल है, बीटरूट, फ्रेंच फ्राई, ये कैबेज, ये चिकन, ये गार्लिक सॉस, मेयोनीज, ये हो गया चीज़।
आणि ओवीचा स्पेशल शोरमा आलेला आहे. टन टन.
मला भरायचं.
मी देऊ का ओपन करून तुला?
हा,
तयारी तर बघा, जसा पूर्णच संपवणार आहे.
पूर्ण तर मी संपवणार आहे ना पूर्ण.
तुम्हाला कर्दी का बनवायला सांगितली? मी चपाती कर्दी बनवून आणली आहे. अच्छा नाही, घरी जाऊन जेवायचंय, त्याच्यामुळे हा हा कर.
ठीक आहे, मला बरं
नवलेश, तुला ओपन शोरमा प्लेटमध्ये येईल.
नाही नाही, थोडासा बोल. जागाच नाही, जागाच नाही पोटात.
जेवण अजून पचलं नाही आहे. आज ना मी दुपारी जेवणामध्ये मटणाचा रस्सा बनवला आणि भात, आणि एवढा मटणावरती सगळ्यांनी आज ताव मारलेला ना, त्यामुळे पोटात कोणाच्या जागा नाही राहिली आहे.
भरपूर दिलं.
फक्त माझं आहे.
फक्त ओवीच्या पोटात जागा आहे. आमचा आता नुकता शोरमा खाऊन झालेला आहे. आणि ओवी, तुला कसं वाटलं शोरमा इकडचा?
मस्त मस्त with extra cheese, extra cheese.
मस्त. दोन्ही हाताने Extra cheese.
चल
आणि इथे बऱ्यापैकी क्राऊड आहे. नवीनच सुरुवात आहे
आता तू शॉपिंग कर तुझी घे.
ना. मला साडी नाही घ्यायची आहे. चल, साड्यांचं दुकान दाखवते मला शॉपिंगसाठी. ये. नवीनच सुरुवात आहे. जर तुम्ही पालघरला राहत असतील आणि जर चांगलं काही खाण्याचं ठिकाण शोधत असतील तर इथे या. ओवीला आवडला म्हणजे आम्हालाही आवडला. Next destination for shopping.
Hello friends, आता मम्मा हा मी पकडला, आता चालूच केलाय. हॅलो फ्रेंड्स, आता ना मम्माने ना मम्मा परत कपडे बदलायला गेली. हा माहिती आहे, पण ना तुम्ही बघितलंच असेल आधीचे कपडे काय होते, ग्रीन ग्रीन AC नाही. बाय बाय. स्टार्ट आहे.
टिंग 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 टिंग. कशी दिसते मी सांगा मला.
मम्मा, तू नुसतं एकच गाणं का बोलते टिंग टिंग वाला?
तुला आवडतं ना म्हणून. कसं वाटतं हा?
मस्त आहे मम्मा.
मस्त आहे. आता चेंज करू?
फक्त हा मम्मा छान दिसते तरी मस्त.
चेंज.
मम्मा, तू चप्पल काढून का येते बाहेर?
आता घालून येईन. ठीक आहे, चला.
काय सांगू आता, आम्ही घरी जाणार कारण की आता मम्माचे फक्त 2 दिवस बाकी आहेत, ओनली 2. त्याच्यामुळे आता आपण घरी जातील. त्याच्यासाठी पहिले आपल्याला ते 2 ड्रेस बघावे लागतील ना, त्याच्यासाठी आता आपण बघूया. Bye bye.
वा, हा होळीच्या ड्रेस सारखं वाटतोय.
असं मग होळी खेळूया काय ड्रेसमध्ये आपण?
आता ना, नंतर होळीच्या दिवशी.
कशी दिसते मी कमेंट करून मला नक्की कळवा. आणि माझं बाळ काय बोलत होतं तिकडे, मी मध्ये होती तेव्हा बाळ काय बोलत होता तू?
चप्पल का नाही तू घातलून बाहेर?
ते नाही, तू बोलत होता मम्माचे आता काय राहिले
दोन ड्रेस.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी जाणार आहोत. असं काय असं वाटतंय. हा ड्रेस कलरफुल आहे एकदम आणि छान वाटतोय. रोहनला कलरफुल असे कपडे आवडतात, त्याला असं सिंगल कलरचे कपडे नाही आवडत. सो हा छान वाटतोय त्याच्या चॉईसप्रमाणे. अजून एक ड्रेस चेंज करते, चला.
आणि आता मम्माचा लास्ट ड्रेस आहे, त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार आहेत. आणि मी घरी त्याचं किती वेळापासून वाट बघते. मला करंदी खायची ये, मला करंदी खायची, त्याच्यासाठी मग मम्माचा वेट करते. किती वेळ लागेल अजून मम्माला? खूप जास्त. तर शॉपिंग करते, शॉपिंगमध्येही मग्न का होते मम्मा आपली. Bye bye. Mamma आता तर जास्त छान झाली आहे.
असं छान झाले. म्हणजे लास्ट ड्रेस तुला सगळ्यात जास्त आवडला त्या
मला तुझा फर्स्ट ड्रेस आवडला.
व्हाईटवाला, पिंक अँड व्हाईटवाला.
हा मला तू खूप आवडला. हा पण तुझा नाहीये.
हा पण बुरा नाही आहे. आणि हा ड्रेस मला खूप जास्त आवडलेला आहे. हा असा खाली गरारा आहे आणि हा असा वरती टॉप आहे, जयपुरी पॅटर्नमध्ये म्हणतात ना तसा.
आणि खालती युनिकॉर्न आहे.
खालती युनिकॉर्न आहे. हा बघा, हा युनिकॉर्न आहे खाली आणि ही युनिकॉर्नची मम्मा आहे ते, है ना ओवी? सो मला हा ड्रेस आवडला त्यामुळे हा ड्रेस मी घेते.
मम्मा चल ना,
ओवीला कोणता ड्रेस आवडला तो ओवीने सांगावा.
मम्मा चल ना, मम्मा चल ना मला खूप.
मम्मा चल ना, आता मम्मीला ओवीला फक्त मम्मा चल ना आठवते है ना?
हा बाकी काहीच नाही, छान बान काय नाही.
काय नाही, चला ठीक आहे, चला मग आता घरी.
मग तुला शॉपिंगला घेऊन गेली, मजा आली ना?
खूप मजा आली बेटा.
दोन पिशव्या भरून शॉपिंग दिली.
हे बघा, 2 पिशव्या भरून शॉपिंग करून दिली मला ओवीने. माझं बाळ शाणा आहे, राहिलं एवढा वेळ.
चल.
Thank you Rahul.
Welcome madam.
चला बाय. आम्ही उजेड होता तेव्हा निघालेलो आणि आता अंधार झाला तेव्हा बाहेर पडलोय. आणि अशा प्रकारे फायनली माझ्या बड्डेची शॉपिंग झाली आहे, थोडी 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 करत. मजा आली शॉपिंग करायला आज. ओवी होती ना जोडीदार मला सांगणारी, हा मम्मा हा ड्रेस छान वाटतंय, मम्मा हा ड्रेस छान वाटतोय. माझा पार्टनर तयार झालाय. चला आता गाडीत बसते आणि भेटते. आता नुकताच घरी आली, हातपाय धुतले, कपडे बदलले आणि आता पटापट मी जेवायला बसते, कारण की आम्ही जेवण बनवूनच बाहेर गेलो. ही बघा, ही सुकी कर्दी केली आहे, सुकी कर्दी आहे. हा, बाबांनी लाईट लावल्या सगळ्या, असं लाईट असलं की बरं वाटतं. तुमच्यापैकी बरेच जण विचारायचे की तुम्ही चपाती नाही खात, तर आज केलेली आहे चपाती, चपाती आणि कर्दी. कारण दुपारी आम्ही भरपूर हेवी जेवलेलो आहोत. मटण भात, मटण पचायला थोडा वेळ लागतो. मग ओवीचे बाबा बोलले काहीतरी हलकं फुलकं बनव. मग हलकं फुलकं म्हणजे चपाती आमच्यासाठी.
चलो गरम कर दिया है, अभी खाना खाने बैठते हैं. चपात्या थोडंसं ओव्हनला पण गरम करते. हा, भरपूर तिखट झालं आहे जेवण. मग तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. स्पेशली माझ्या ओवीने केलेली माझ्यासाठीची शॉपिंग कशी वाटली हे कळवा. हॅलो ओवी. आई काय लाजते, काय मुरडते. ओह ओह, ये तो दुल्हनिया ही हो गई है. आ, आ, आई आई आई.
आणि जर व्हिडिओ आवडला तर like, subscribe, share and always keep smiling and bye bye.